आमदार दीपक आबासाहेब साळुंखे पाटील, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांचे विश्वासू इस्माईल भाई फुलारी यांची जिल्हा कार्याध्यक्ष अल्पसंख्याक विभागपदी माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांच्या उपस्थितीत मुंबई देवगिरी बंगला येथे नियुक्तीपत्र मिळाले. त्यावेळी अक्कलकोटमधून चांद पठाण तालुका अध्यक्ष, फारुख सुतार, दाऊद पिरजादे, नजरुद्दीन काझी, तौफिक पेशाईमाम, इब्राहिम तांबोळी, रफिक मुजावर, मल्लीनाथ बंडगर हे मुंबई दौऱ्यादरम्यान हजर होते. अक्कलकोट अल्पसंख्याक विभागाकडून अजितदादा यांचा सत्कार केला. या निवडीनंतर नूतन जिल्हा कार्याध्यक्ष यांनी अल्पसंख्याक विभागास अजितदादा यांची ताकद देऊन जनतेचे प्रश्न सोडवू असे आश्वस्त केले. या निवडीनंतर आमदार दीपक साळुंखे पाटील यांनी फोनवरून शुभाशीर्वाद दिले. प्रदेशाध्यक्ष नाईकवाडी, कार्याध्यक्ष बुरहान, दिलीप सिद्धे यांनी अभिनंदन केले. या निवडीमुळे त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.